जागर स्त्री शक्तीचा पुष्प सावळे. आज आपण कंधार येथून एक क्रांतिकारक बापाची क्रांतिकारक लेक म्हणून ज्यांच्याकडं नावातच म्हणजे एवढा भारदस्तपणा आहे, अत्यंत धाडसी आणि दुर्दम्य इच्छाशक्ती आणि स्पष्ट वक्तेपणा, विद्यमान परिस्थितीमध्ये स्पष्ट वक्तेपणा हा मायनस ठरत चाललेला असताना सुद्धा भाऊ मी स्पष्ट वक्तेपणा सोडणार नाही. आणि आज मला आत्ताच ताईंनी राखी बांधली. कारण आपल्याकडं जय क्रांती म्हणणारे महिला सोडा पुरुष सुद्धा राहिले नाहीत. समोर क्रांती म्हणतात आणि वेगळंच काहीतरी कुठं गुलाबजामुन मिळते का अशी अवस्था असते. पण चित्राताई लुंगारे हे पुष्प सहावं मला जाणीवपूर्वक नवरात्रीमध्ये, कारण कमिटमेंट आहे. परळीचं जे गर्भपातचा विषय होता त्याबद्दल आवाज उठवणं असेल, असे एक दोन नाही अनेक, किंवा त्यांचं बालपण, वडिलांच्या बरोबरचं असलेली अवस्था, ह्या सगळ्या गोष्टी पाहता मित्र हो, खऱ्या अर्थानं जागर नवशक्तीचा म्हणत असताना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की खरोखर स्त्री शक्तीचा जागर होतोय का. ताई नमस्कार. आपण Marathwada Neta यूट्यूबच्या माध्यमातून नवरात्री निमित्त आपण काय सांगू इच्छिता?
जागर स्त्री शक्तीचा खरंच जागर आहे का तसा, की तशा पद्धतीचा वावर तरी आहे का महिलांचा?
हम्म.
आणि आज महिला किती सुरक्षित आहे, सुरक्षित नाही तर का नाही? याला जबाबदार फक्त समाज पुरुष आहे का?
हम्म.
आपण प्रत्येक ठिकाणी एखादी घटना घडली की आपण पुरुषावर जबाबदारी ढकलून मोकळे होतो, पण याला जबाबदार नेमकं कोण आहे? आज जर समजा एखाद्या घरी घटना घडत असेल, कोणतीही घटना एका दिवसात घडत नाही, त्याला आठ दहा दिवसाचं महिन्याचं काहीतरी मागे असतं. मग आपण आई सुद्धा मुलीवर वाच ठेवून राहायला पाहिजे, आईनं पण. मी तुम्ही आता सांगितलं, मी स्पष्टच बोलते. त्यामुळं काही गोष्टी अशा आहेत की पालकांनी सुद्धा आपल्या लेकरांवर लक्ष ठेवायला पाहिजे. त्यानंतर मला या ठिकाणी अत्यंत दुर्दैवानं किंवा दुर्भाग्यपूर्ण असं म्हणावं असं वाटतंय की जो आपला भारत देश आहे, जी सांस्कृतिक देश, जगामध्ये सगळ्या सांस्कृतिक राजधानी असलेला आपला भारत देश, याचं अनुकरण बाहेरचे देश करतात. काल परवाच ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलिया सुंदरी जी झाली आणि तिनं भाऊ तिनं साडी नेसली होती, म्हणजे सांगण्याचा अर्थ असा की तिनं साडी नेसून विजेतेपद पटकावलं आणि आपण आज चाललो कुठं?
हम्म.
आज आपण जेवढे शॉर्ट घालताल तेवढे आपल्याला फॅशन करावंशी वाटतंय. काही बाबतीमध्ये आपलं वावर, आपण कसं राहतो, आपण कोण्या परिस्थितीत राहतो हे पण तेवढंच महत्वाचं आहे. मी असं म्हणणार नाही की घटना घडल्यावर लेडीजचा कुठंतरी हात आहे असं नाही म्हणत. समाजामध्ये विकृती वाढत आहे, कदाचित मोबाईलमुळे असेल किंवा मोबाईलचा अतिवापर जेवढा चांगला परिणाम झाला तेवढा वाईट पण आहे. त्यामुळं त्या अशा काही घटना घडतात. काल परवा बदलापूरची घटना म्हणजे माणूस सुन्न होऊन जातं की चार पाच सात आठ वर्षाची मुलगी, तो जो किती म्हणजे गलथानपणा घटना घडली, पण संस्थेचाही गलथानपणा किती. त्या टॉयलेटला तिथं जो जिथं लेडीज राहायला पाहिजे तिथं जेंट्सला ठेवता तुम्ही. म्हणजे ज्या खबरदाऱ्या घटना घडू नये म्हणून खबरदारी घ्यायला पाहिजे ती खबरदारी आपण घेत नाही आणि घटना घडल्यानंतर मग उहापोहा करत बसतो आपण त्या गोष्टीचा, हे का झालं, असं केलं नसतं तर असं झालं. मग वाईट अजून या गोष्टीचं वाटतंय की अशा घटना घडतात, पण हे राजकीय लोक त्यांना राजकीय रंग देतात प्रत्येक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं. मी शिवसेनेची तर मी त्या पद्धतीनं बोलणार, तुम्ही राष्ट्रवादीचे तुम्ही तुमच्या पद्धतीनं बोलणार. म्हणजे झालेली घटना घडून त्या गुन्हेगाराला शिक्षा देण्याचं कुठं गेलं की पण संस्था कोणाची, त्याच्यात लागेबांधे कोणाचे आहेत, ह्या गोष्टी चालतात. आणि योगायोगानं त्याचं एनकाउंटर झालं. मी समर्थन करणार नाही एन्काउंटरचं, पण एक स्त्री म्हणून जे झालं ते चांगलं झालं. आणि अशा अजून चार पाच घटना व्हायला पाहिजेत. काल परवा पुण्यामध्ये जी घटना घडली, कालच घडली बंधू, की तीन मुलांनी तिच्यावर रेप केला, तिच्या मित्रसोबत होता, त्याला मारहाण केली, अजून ते सापडले नाहीत, दोन मुलांनी केला. त्यांना सुद्धा मला तर असं वाटतंय की या नवरात्रीत जर सापडले तर त्यांचं सुद्धा एनकाउंटर करावं, या या विचाराची मी आहे. जोपर्यंत या गोष्टी अशा तडकाफडकी होत नाहीत, गुन्हा सिद्ध झाला की लगेच त्याला अशाच पद्धतीनं मारलं पाहिजे, तरच कुठंतरी दहशत या गोष्टीची बसेल. नाही मध्यंतरी आमचं सोनखेड गाव आहे, इथं लोह्याच्या जवळ सोनखेड आहे, या त्या सोनखेडला सोनखेडमध्ये चार पाच वर्षाची मुलगी, तिच्यावर अतिप्रसंग झाला सर, छोटे बच्चू लहान. मला सांगा, ते लेकरू त्यावेळी ग्रामसभा घेतली होती, मी घ्यायला लावली होती, त्यावेळी मी बोलले होते की या सरकारनी या सरकारनं आता आम्हाला शस्त्र परवाना द्यावा.
आम्हाला शस्त्र परवाना द्यावा. म्हणजे पाच वर्षाच्या पहिलीच्या मुलीला सुद्धा आई ज्यावेळी तिचं डबा भरेल, तिचं बॉटल ठेवल, त्यावेळी एक बॉटल आम्हाला ॲसिड सुद्धा ठेवायची परवानगी सरकारने द्यावी. एक बर्चा आम्हाला सोबत द्यावा स्वसंरक्षणार्थ. बारावीच्या मुलीला अजून काही पिस्तूल द्यावा. आम्हाला शस्त्र स शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी. क क- कमीत कमी ती जर परवानगी महिलांना दिली, मुलींना दिली, आता सांगा म्हाताऱ्या आजीवर सुद्धा बलात्कार होतात, म्हणजे काय आहे प्रकार? त्यामुळं आम्हाला शस्त्र बाळगण्याची परवानगी कमीत कमी जो कोणी विकृत आहे त्याला असं वाटेल की कमीत कमी तिच्याजवळ शस्त्र असेल, एवढी तरी दहशत राहील. आज कोणीही सुरक्षित नाही सर. कुठेही घरात मुलगी सुरक्षित नाही, बाहेर नाही, मग करावं कसं? गर्भात सुद्धा नाही, मला सांगा पोटात सुद्धा नाही. मुलगी आहे म्हणलं की लगेच काढावं म्हणतात. त्या सुद्धा प्रवाहातून मी गेलेली आहे बंधू. परळीमध्ये सुधा मुंडे आणि सरस्वती मुंडे यांचं हॉस्पिटल आहे आणि मला आनंद होतो या गोष्टीचा की हे प्रकरण आम्ही उघडकीला आणलं. कोणी काहीही म्हणो, मी आणलो, तू आणलो, काहीही म्हणो, पण या गोष्टीचं स्ट्रिंग ऑपरेशन आम्ही केलं. विद्याताई चव्हाण आमच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष होत्या त्यावेळी. त्या काळामध्ये त्यावेळी धनंजय मुंडे बीजेपीमध्ये होते आणि एवढी दहशत होती या लोकांची सगळ्या. त्यावेळी त्यांच्या विरोधामध्ये तिथं वीस हजार महिलांचा मॉब जमून आम्ही या गोष्टीला विरोध केला आणि सुधा मुंडे आणि सरस्वती मुंडे यांच्या दवाखान्याच्या समोर एक असा पुतळा जाळला की तो पुतळा अर्धा महिलेचा होता, अर्धा पुरुषाचा होता. कारण दोघंही डॉक्टर होते, सुधा मुंडे आणि सरस्वती मुंडे. आणि त्या एवढ्या मनोरुग्ण झालेल्या दिसल्या आम्हाला. मी ज्यावेळी स्ट्रिंग ऑपरेशन करायला गेले त्यावेळी हे केस असे त्यांनी असे मोकळे सोडलेले आणि त्या बोल बोलतात की मुलगा जर असेल तर सलमान खान होणार आहे, मुलगी असेल तर माधुरी दीक्षित आहे. ते होतं प्रसूतीगृह, प्रसूतीचा दवाखाना होता, पण त्या दवाखान्यात पाळणा कधी हललाच नाही बंधू.
नाही.
फक्त एकच काम, सोनोग्राफी करायची, मुलगा असेल तर ठेवायचं, मुलगी असेल तर तिला लगेच लेबर रूममध्ये घ्यायचं आणि तिची हत्या करायची. आणि ते जे बाळ असते त्याला त्यांच्या शेतामध्ये अल्सेशियन कुत्रे वगैरे असतात त्यांना टाकून द्यायचं. ही वस्तुस्थिती होती सर. आणि आम्ही ते बंद केलं. आज ते जेलमध्ये आहेत, कदाचित नंतर काय झालं माहीत नाही, पण जेल तर त्यांना नक्कीच झाली. आणि आम्ही, मला वाटते आम्ही हजारो जीव वाचवले महिलांचे. कन्या भ्रूण हत्या म्हणजे सांगण्याचा अर्थ योगायोगानं हा विषय आला की आज स्त्री कुठंच सुरक्षित नाही, न आईच्या घरी, न वडिलाच्या घरी, न मामाच्या घरी, न शेजाऱ्याच्या घरी, न आईच्या पोटामध्ये. मग करायचं काय? स्त्री जात नष्ट करायची का? काय करायचं सर?
एकंदरीत आपण जर पाहिलं राजकारणामध्ये एकतर राजकारण, राजकारणातील महिलांचा सहभाग आणि वोट पॉलिटिक्समुळं नको त्या विषयाला मी शिवसेनेत असलो की विरोध करायचा, मी भाजपत असलं की समर्थन करायचं, म्हणजे पक्ष बघून सरकार बघून जेव्हा भूमिका घेतल्या जातात. आणि तुम्ही राजकारणही जवळून पाहिले, खासदाराची कन्या म्हणून, खासदाराची मुलगी म्हणून, आमदाराची मुलगी म्हणून, ज्यांचा महाराष्ट्रात नाही देशात गुराखी संमेलन भरवणारे तुमचे पिताजी, तुम्ही एवढ्या संस्कारातनं तुमचं टेरर हे मी कॅमेरापुढं सांगू शकत नाही, कारण तुम्ही प्रचंड क्रांतिकारक, फक्त जयक्रांती म्हणत नाही तर क्रांतिकारक आहात. तर आपली लेकरं बाळं, नातवंड यांचं भवितव्य नारी शक्तीचा जागर करत असताना आपण त्यांना काय सांगू इच्छिता?
मी त्यांना हे सांगू इच्छिते, आता तुम्ही राजकारणाचं बोललात, आता एक साधं उदाहरण, ज्यावेळी हैदराबादला एनकाउंटर झालं
हम्म.
आणि त्या ठिकाणावर पोलीस त्यांना घेऊन गेले होते त्या गुन्हेगारांना, आणि तिथं गुन्हा कसा केला हे सांगत होते ते, आणि दोघं तिघं जण आता असतील ते ऑफिसर्स, इतकं त्यांना ते अवघड वाटलं ऐकायला, ते इतकं घाणेरडं सांगत होते.
हम्म.
त्यावेळी त्यांनी काय केलं, सहन होऊन एनकाउंटर करून टाकलं, सगळ्यांना मारलं. त्यावेळी आजचे राजकीय लोक जे आहेत महाराष्ट्रातले, मी कोणाचंही समर्थन करत नाही, पण माझं म्हणणं असं आहे तुम्ही राजकीय तुमच्या तुमच्या पक्षाची बाजू जरूर मांडा, पण ज्यावेळी एखाद्या बाई लेकीच्या इज्जतीचा प्रश्न येतो, ज्यावेळी छोट्याशा बच्चीवर अत्याचार होतात, त्यावेळी तिथं राजकारण करणं कितपत योग्य आहे असं मला वाटतंय. ज्यावेळी कालचा एनकाउंटर झाला शिंदे बदलापूरच्या प्रकरणामध्ये त्या शिंदेचा, त्यावेळी तुम्ही खरं तर त्याचं स्वागत करायला हवं होतं पक्ष बाजूला ठेवून. तुम्हीच म्हणत होतात ना यांना फाशी द्या, मग झालं एनकाउंटर, त्याला शिक्षा मिळाली ना, कायद्याची होती की नाही होती तो गोष्ट वेगळा, पण आज सगळ्या महिला खुश झाल्या ना, त्याला शिक्षा मिळाली. ज्या घरातल्या महिले आईवडिलावर हा प्रसंग आला त्यांना तर त्या दिवशी नक्कीच झोप लागली असेल. त्यामुळे नको तिथं राजकारण या राजकारणाने आणू नये असं मला तरी वाटतंय.
महिलांच्या राजकीय सहभागामुळं राक्षसी मानसिकतेचे पुरुष हे अशाच महिलांना लिफ्ट देण्याचा प्रयत्न करतात की जिथं आपल्याला काहीतरी उपयोगिता आहे. एकतर राजकारणात बाप, नवरा किंवा जवळचा नातेवाईक असेल तरच लिफ्ट मिळते. मग आपली मुलगी असेल, आपली सून असेल, याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता तुम्ही म्हणलात राजकारणात बाप, नवरा, मुलगा, पण पैसाही पाहिजे.
अच्छा.
लिफ्ट मिळते, खरंच लिफ्ट मिळते अशांनाच. आणि असं जर काही नसेल, माझ्या मागं माझ्या वडिलाची अजून दहा पिढ्या पुढे एवढी पुण्याई आहे, एवढा सा समर्थ वारसा आहे मला पण. पण मला पण नाविलाज असं म्हणावं लागतंय की राजकारणाची बळी ठरलेली आजच्या राजकारणाचं एकमेव उदाहरण मी स्वतः आहे. आज माझ्यामध्ये काय नाही, मी सगळेच गट्स आहेत, मी कोणत्याही विषयावर बोलू शकते. एनी टाईम मला कोणताही विषय द्या, तुम्ही बोलू शकते, भांडू शकते, माझा विचार विषय मांडू शकते, माझ्या वाणीनं मी समोरच्याला आपलंसं करू शकते, माझ्या मतावर त्याला पण ठाम करू शकते. पण आज माझ्या मागं पैसा नाही, आज माझ्या मागं कोणी गॉडफादर नाही, सगळे गट असून सुद्धा मी आज घरामध्ये आहे. माझंच उदाहरण घ्या ना सर. त्यामुळं आजचं राजकारण असं आहे, पुढं पुढं करणाऱ्याचं, स्लीवलेस संस्कृती, लिपस्टिक संस्कृती. त्यामुळं माझ्या लोकांच्या मनात चित्रा जी आहे, मला खूप इज्जत आहे गावात, तालुक्यामध्ये, हीच चित्रा सगळ्यांना पाहिजे. चित्रा उद्या स्लीवलेस घालून लिपस्टिक लावून जर मुंबईहून कंधारला आली तर माझ्याबद्दल मला भेटतील पदं, पण त्या गोष्टीला मान्यता मी देत नाही आणि माझ्या लोकांचं प्रेम मला देऊ देत नाही आणि आपला तो आपले ते संस्कारच नाहीत सर. त्यामुळं राजकारणात जरूर अशाच महिलांना लिफ्ट मिळते की त्या बंड, आमच्यासारख्या बंडखोरांना कोण जवळ येऊ देईल सर. आम्ही चिंचेला चिंचच म्हणू, आम्ही चिंचेला आंबा म्हणणार नाही. चिंच आहे त्याला आंबा, हे आंबा आहे, हो मॅडम ते आंबाच आहे, पण आम्ही नाही, आम्ही ते चिंचच म्हणणार. त्यामुळं आम्ही कुठंतरी प्रवाहापासून बाजूला गेलो, पण त्याचा पण आम्हाला आनंद आहे सर.
तुम्ही मला फोनवर बोलत असताना एक कविता काहीतरी आहे का कविता ती?
आहे आहे,
तर कुठल्या विषयावरची आहे?
स्त्री शक्तीवरच आहे, स्त्री शक्तीवरच आहे सर.
अच्छा, ती स्त्री शक्तीवरची ती कविता आपण लोकांना वा म्हणून दाखवावी असं मला वाटतं.
गाठ माझ्याशी आहे हे माझ्या कवितेचं नाव आहे. सांगा त्या विकृत वादळाला गाठ माझ्याशी आहे, सह्याद्रीचा कणखरपणा घेऊन मी लढणार आहे, मी लढणार आहे. अनेक जण आम्हास ड्रेस कोडचे अनाहूत सल्ले देत आहेत, अनेक जण आम्हास ड्रेस कोडचे अनाहूत सल्ले देत आहेत, जणू उचलली जीभ लावली टाळ्याला असंच काहीसं करत आहेत. पंच्याहत्तर वर्षाच्या आजीच्या नऊवारीचा ड्रेस कोड काय आहे, तर तीन चार वर्षाच्या चिमुकलीच्या झग्याचा ड्रेस कोड काय आहे? म्हणून ड्रेस कोड हा दोष हा ड्रेस कोडमध्ये नाहीच आहे, तर दोष समाज पुरुषाच्या वृत्तीत व डोळ्याच्या बाहुलीत आहे. त्याची विषारी नीती व विकृतीचा चष्मा बदलण्याची वेळ आली आहे.
मी कोण आहे? मी मी कोण आहे माहीतच नाही का मी कोण आहे? मी अज्ञानाचा अंधार दूर करणारी व ज्ञानाचा खजिना असलेली ज्ञानेश्वरी आहे. मी वासनेची दुर्गंधी दूर करणारी व सुगंधी पेटी उरात असणारी मी कस्तुरी आहे. मी घनदाट जंगलात नुकत्याच वाघाच्या पिल्लांना मी घनदाट जंगलात नुकत्याच वाघाच्या पिल्लांना जन्म दिलेली मी वाघीण आहे. समाजातील दुष्टांचा नाश करणारी व करण्यासाठी सज्ज झालेली मी महिषासूर मर्दिनी आहे. आणि म्हणूनच सांगा त्या विकृत वादळाला गाठ माझ्याशी आहे. सह्याद्रीचा कणखरपणा घेऊन मी लढणार आहे, मी लढणार आहे. मी कृष्ण, अर्जुन, शिवराय, मोहम्मद पैगंबर, विवेकानंद, महात्मा फुले, जयप्रकाश नारायण, शरदचंद्रजी पवार यासारख्या मर्द पुरुषांना जन्म देणारी मी आई आहे. तर जिजाऊ, रजिया सुलतान, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, चांदबीबी या रणरा रणरागिणींना जन्म देणाऱ्या आईची माझी जात आहे. आणि म्हणूनच सांगा त्या विकृत वादळाला गाठ माझ्याशी आहे. सह्याद्रीचा कणखरपणा घेऊन मी लढणार आहे, मी लढणार आहे. मी क्षणार्धात भस्म करणारी अग्निशिखा आहे. मी आकाशी तळपणारी लखलखती वीज आहे. मी धरतीच्या उदरातील सुप्त असलेला ज्वालामुखी आहे. मी सागरातून उफाळून येणारी आणि सर्वांना संपवणारी सुनामी आहे. मी रणरणत्या उन्हात जंगलात पेटणारा धगधगता वणवा आहे. या जगाला फुलवणारी व धरतीला हिरवं करणारी मी जादूची कांडी आहे. मी ललाटी क्रांतीचा टिळा लावलेली आदिमाया आदिशक्ती आहे. आणि म्हणूनच सांगा त्या विकृत वादळाला गाठ माझ्याशी आहे. सह्याद्रीचा कणखरपणा घेऊन मी लढणार आहे, मी लढणार आहे. माझ्यात हिमालयाचा आत्मविश्वास आहे. माझ्यामध्ये हिमालयाचा आत्मविश्वास आहे. माझ्या पायाखाली निर्मितीची क्षमता असणारी जमीन आहे. माझ्या डोक्यावर विशाल मनाचे आकाश आहे. माझ्यात अशी छप्पन्न वादळ पेलण्याचं सामर्थ्य आहे. आणि म्हणूनच सांगा त्या वादळाला की त्यालाही कवेत घेऊन संपवण्याची माझ्यात ताकद आहे. त्यालाच कवेत घेऊन संपवण्याची ताकद आहे. म्हणूनच सांगा त्या वादळाला गाठ माझ्याशी आहे. सह्याद्रीचा कणखरपणा घेऊन मी लढणार आहे, मी लढणार आहे, मी लढणार आहे.
खूप खूप धन्यवाद. जय क्रांती म्हणण्याचा अधिकार तुम्हाला आहे असं मला आत्ता वाटलं, कारण तुम्ही जय क्रांती म्हणता, पण कधी क्रांतीची ज्योत, क्रांतीची मशाल आणि क्रांतीतून वनवा पेटवून अपप्रवृत्तीला भस्म करण्याचं मनोधैर्य, धाडस आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीय केशवरावजी धोंडगे यांची कन्या, भारत माताची कन्या म्हणून खऱ्या अर्थानं नवरात्रीनिमित्त Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबवर सहावं पुष्प गुंफलात, मला राखी बांधलात. मी तुम्हाला गेल्या वेळा माझी कौटुंबिक सगळी अवस्था, माझी बहीण वारली, मी सगळं मी बोललो होतो आणि कुठंतरी मनमोकळं करावं असं आहे. आणि तुम्हीही तेवढंच, खरं म्हणजे मी एक गरीब सर्वसामान्य कुटुंबातला, पण तुमचं जे माझ्याविषयी सद्भावना आहेत या सद्भावना मित्र हो फार गरजेच्या आहेत.
ना.
आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी अचानक फोन केला केदार जगद्गुरुकडं आल्या असताना, आणि ताई आज तुम्ही बोलावं लागतंय, भाऊ म्हणजे डोकं दुखू लागले, म्हणलं ठीक आहे दुखू द्या डोकं, जास्त आक्रमकता येईल. मी मिसेसला विनोदानं म्हणतोय डोकं दुखू लागले माझं, तुझं डोकं आहे हे सिद्ध झालं म्हणतोय मी त्यांना. काय तर अशा एका परिस्थितीमध्ये असंच प्रेम Marathwada Neta, Marathwada Neta फेसबुक, आम्ही माकणे साहेबाला म्हटलं साहेब आपण जाऊ, ते म्हणजे मलाही आनंद होईल जाऊ. डॉक्टर साहेब तर म्हणजे आमचे दुसरे पत्रकार असते चालू नसते, तर जाय जायभाये सर म्हणले मी बघतो आहेत का विचारून, तुम्ही फक्त यायचंय म्हणलं मी विचारलोय. तर आपण वेळ दिलात, बोललात आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक माता भगिनी, फक्त माता भगिनी नाही मित्र हो, एका बाजूला स्वैराचार आहे, दुसऱ्या बाजूला आजही क्रांतीची ज्योत घेऊन निघणाऱ्या माझ्या ताई आहेत. मी पुनश्च सर्वांना म्हणतो ही कविता पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा ऐका, चिंतन करा, मनन करा, मुमे राम बगल में छुरीसारखं वागू नका. ताई खूप खूप धन्यवाद आणि आभार.
Thank you.